नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
सर्वोदयनगर चिखलोली महोत्सव जत्रेत नागरिकांची गर्दी. अंबरनाथ बदलापूरच्या शेवटच्या टोकाला मोठमोठ्या संकुलात व परिसरातील राहत असलेल्या नागरिकांचा विचार करून अंबरनाथ तालुका युवा सेना प्रमुख शैलेश भोईर यांच्या संकल्पनेतून शहरातील पश्चिमेला सर्वोदयनगर चिखलोली महोत्सव जत्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या जत्रेत शहरी आणि ग्रामीण संस्कृतीचे दर्शन पाहावयास मिळत आहे. पाच फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी या कालावधीत भरविण्यात आलेल्या जत्रेत विविध भागातील पारंपरिक लोककलेचा तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. जत्रेच्या प्रवेशद्वारापासूनच विद्युत रोषणाई तसेच रचनात्मक स्टॉलच्या रांगा यावर नागरिकांची गर्दी होत आहे. जत्रेमध्ये स्त्रियांसाठी कॉस्मेटिक तसेच पुरुषांसाठी बूट चप्पल तर मुलांसाठी खेळणीचे स्टॉल उपलब्ध आहेत. याबरोबरच वडापाव, पाणीपुरी तसेच विविध शुद्ध शाकाहारी तसेच चमचमीत मांसाहारी खाद्यपदार्थाच्या मेजवानीवर खवय्ये ताव मारताना दिसत आहेत. या जत्रेमध्ये लहान मुलांसोबत तरुण, ज्येष्ठ नागरिक पाळणा, ड्रॅगन ट्रेन अशा विविध खेळण्याचा आनंद घेताना दिसत आहेत. सर्वोदयनगर चिखलोली परिसरातील अंदाजे पन्नास हजार नागरिकांच्या मनोरंजनासाठी सदर जत्रेचे आयोजन करण्यात आले असल्याचे शैलेश भोईर यांनी सांगितले.
सर्वोदयनगर चिखलोली महोत्सव आम्ही आमच्या स्थानिक नागरिकांसाठी हा भरवलेला आहे. भव्य जत्रा सर्वोदयनगर महोत्सव दोन हजार पंचवीस ही आमच्या कार्यक्रमाची थीम आहे. आज कार्यक्रमाचा तिसरा दिवस आहे. आज आम्ही आज आगरी कोळी परंपरेचा लोकगीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि एक आनंद असा वाटतोय का पहिलाच वर्ष आहे, पण पहिल्या वर्षी असून सुद्धा आम्हाला आपल्या परिसरातील नागरिक एक चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि उद्या आम्ही एक उत्तर भारतीय लोकांसाठी, उत्तर भारतीय समाज आणि भोजपुरी समाजाचा एक चांगल्या प्रकारचा त्यांचा गीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. असे आम्ही कंटिन्यू पाच दिवस कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि पाच दिवसानंतर पाच दिवस अजून म्हणजे पाच ते पंधरा तारीख अशी जत्रा भरवलेली आहे. लोकांना आज मी एवढंच सांगतो की आज हा कार्यक्रम पूर्णपणे आम्ही आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांसाठी ठेवलेला आहे. नागरिकांनी या कार्यक्रमास आवर्जून भेट द्यावी आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यास हातभार लावावा.
होणार आहेत का?
शंभर शंभर टक्के. मी जरी राजकीय कारकीर्द जरी अंबरनाथ काम करत असलो तरी मी रहिवासी बदलापूरचा आहे आणि मला सांगायला असं वाटतं की आम्ही बदलापूरमध्ये आगरी महोत्सव आम्ही मागील चार पाच वर्षापूर्वीपासून भरतो आणि तुम्हाला जरा खूप मोठ्या प- प्रमाणात हा महोत्सव असतो. त्यामुळे कधी कधी बोलतो ना, संगतीचे खूप चांगले परिणाम होतात. तर ज्या म्हणजे आगरी संघ समाजाचा आमचे जे वामनदादा म्हात्रे जे कार्यक्रम करतात त्याच धर्तीवर मी आमच्या सर्वोदयनगर चिखलोली परिसरातील लोकांसाठी हा सर्वोदयनगर चिखलोली महोत्सव भरला आणि शंभर टक्के हा महोत्सव दरवर्षी भरवला जाईल.
म्हणजे भविष्यात येणाऱ्या ह्या अंबरनाथमध्ये ही एक नवीन जत्रेची एक परंपरा या ठिकाणी तुम्ही चिखलोली या विभागात राबवणार.
हो नक्की, हो नक्कीच. कारण का हा अंबरनाथ आणि बदलापूरचं शेवटचं टोक आहे. सर्वोदयनगर हा नवीन विकसित झालेला परिसर आहे. याच्यात पन्नास हजारपेक्षा जास्त लोक राहतात. या लोकांना जर काहीतरी असं मनोरंजनाचं साधन असेल तर एकतर बदलापूर महोत्सव डिपेंड राहायला लागतं किंवा जो आपला आर्ट फेस्टिवल होतो किंवा गावदेवी किंवा शिवमंदिर, परंतु हे इथलं अंतर खूप जास्त लांब आहे. त्यामुळे आम्ही हेच लोकांना मध्य धरून हा कार्यक्रम इथं भरवला, कारण लोक घरातून चालत सुद्धा या कार्यक्रमात येऊन सहभागी होऊ शकतात. त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी भरवणार आणि हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करणार.
या जत्रोत्सवामध्ये पुढे येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची जी लोकांना म्हणजे या ठिकाणी राहणारे येणारी लोक ही अनेक अनेक राज्यातली लोकं असतील, त्यांना देखील लागणारी जी काही मेजवानी आहे ती ह्या जत्रेतून तुम्ही देणार आहे का लोकांना?
हो हो शंभर टक्के. कारण आजच तुम्हाला सांगतो मी, आता आम्ही या कार्यक्रमामध्ये कोकणी समाजाला यावर्षी कोकणी समाजाचा घेतलेला आम्ही रत्नागिरी, रायगड इकडच्या लोकांची जी संस्कृती आपली जी कणाल त्याचे कार्यक्रम केलेले आहेत. आज आगरी कोळी संस्कृतीचा कार्यक्रम आहे, उद्या आपण उत्तर भारतीय लोकांचा केलेला आहे. आणि येत्या काळामध्ये ज्यावेळेस पुढच्या वर्षी आम्ही महोत्सव भरवू त्यावेळेस या परिसरात जेवढे समाज, प्रत्येक समाजाचा समाजाचे ज्या त्यांच्या परंपरागत चालेल त्यांना गृहीत धरून आम्ही याच्या पुढे कार्यक्रम करणार आहे. आणि आजच असं सांगायला वाटतं का या महोत्सवामध्ये आपण खाण्याचे स्टॉल देखील केले. तर याच्यात आपले जे लोक म्हणतात ना आगरी कोळी लोकांचे जे खाणं, तर आगरी कोळी समाजाचे आम्ही खाद्य स्टॉल देखील उपलब्ध केले. आणि भविष्यात आम्ही या समाजात आपले या परिसरात जेवढ्या समाजाला आहोत त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याकडून जे काही आम्हाला करता येईल या कार्यक्रमात जे ॲडिशनल ॲड करता येईल तेही न करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.